गुन्हेगारीवर लेखणीचा प्रहार, पोलीसवाला एकशे बारा आपल्या सेवेत. मुख्य संपादक प्राध्यापक जितेंद्र हिरे. नगरदेवळात वीज पडून दीड लाखांची बैलजोडी ठार, सुदैवाने शेतकरी थोडक्यात बचावले. पाचोरा तालुक्यातील नगरदेवळा येथून जवळच असलेल्या चुंचाळे शिवारातील धनगरवाडी रस्त्यावरील सीमा विजयसिंग देशमुख यांच्या मालकीच्या गट नंबर शहाऐंशीमध्ये वीज पडून साधारण दीड लाख रुपये किमतीची बैलजोडी गतप्राण झाली. सोमवारी सकाळपासूनच पावसाची रिपरिप सुरू होती. दुसरे काही शेतीकाम करता येणे शक्य नसल्याने सीमा देशमुख यांचे वडील नारायण तुकाराम राऊळ हे शेतकरी शेतात दोन गायी एक बैलजोडी चारण्याचे काम करीत होते. दुपारी साधारण दीड वाजेच्या सुमारास मोठ्याने वीज कडाडली व राऊळ यांच्यापासून साधारण शंभर फुटांच्या आतील अंतरावर असलेल्या बैलजोडीवर कोसळली व दोन्ही बैल जागीच ठार झाले. सुदैवाने तेथून काही अंतरावरील नारायण राऊळ व दोन गायी हे या अपघातातून सुदैवाने बचावले आहेत. या घटनेच्या वेळी बाजूच्या शेतामध्ये काही शेतकरी गुरे चारत होते. सदरील घटनेने नगरदेवळासह परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. ब्युरो रिपोर्ट, पोलीसवाला एकशे बारा, पाचोरा.